नमस्कार, ऑल इंडिया न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत. मी Nazir Mulani, all India news.
साहेब, आज पोलीस हुतात्मा दिन या संदर्भात आपण वसई पोलीस ठाण्यामधील आपण इन्चार्ज आहात प्रमुख आणि आज कार्यक्रम ह्या ठिकाणी आयोजित केलेला आहे, तर खरोखरच काय आपण जनतेसाठी संदेश देणार आहात?
नमस्कार, जय हिंद. मी बाळकृष्ण दिनकर घाडीगावकर, वसई पोलीस स्टेशन वरिष्ठ पोलीस निरीक्षक. आज एकवीस ऑक्टोबर पोलीस हुतात्मा दिन. आमच्या ज्ञात अज्ञात सगळ्या पोलिसांनी जे अंतर्गत सुरक्षेसाठी जे काही बलिदान दिले त्या निमित्ताने हा दिवस साजरा केला जातो. त्या अनुषंगाने आम्ही इथे शिवकालीन नाण्यांचं प्रदर्शन भरवलेलं आहे आणि त्याचे जे मार्गदर्शक आहेत श्रीदत्त राऊत, इतिहासकार जे आहेत, ते बऱ्यापैकी इथे आम्हाला त्यांनी माहिती दिलेली आहे, जेणेकरून आमच्या आता चालू सध्या असलेल्या पिढीला जास्तीत जास्त शिव शिवाजी महाराजांची माहिती व्हावी या दृष्टिकोनातून आम्ही हे प्रदर्शन इथे आयोजित केलेलं आहे. तसं मी वसईतल्या सर्व नागरिकांना, विद्यार्थ्यांना, पालकांना आवाहन करेन की जे आम्ही हे शिवकालीन नाण्यांचं जे प्रदर्शन भरवलेलं आहे तिथे जास्तीत जास्त भेट देऊन त्याबद्दलची जी माहिती आहे ती श्री दत्त राऊत यांच्याकडून माहिती करून आपला इतिहास जास्तीत जास्त आपल्या नवीन पिढीकडे कसा हस्तांतरित होईल आणि तो कसा जिवंत राहील याकडे आपण लक्ष देणं हाच एक यामधनं संदेश देत आहे.
आज आपण पोलीस ठाण्यात आला, वसई पोलीस स्टेशन, तर ह्या एक आयोजित कार्यक्रम केलेला आहे पोलीस हुतात्मा याच्याबद्दलच बी आहे आणि राऊत साहेबांनी बी नाण्याच्या याच्याबद्दल शिवाजी छत्रपती शिवाजी महाराज यांच्याबद्दल पूर्णपणे या ठिकाणी मार्गदर्शन करतात आणि काही गोष्टी नाणे हे ठेवलेल्या आहेत, त्याच्याबद्दल आपण काय बोलणार आहात?
आज काल कालच मला साहेबांचा मेसेज आला वसई पोलीस स्टेशनला असा असा शिवकालीन नाण्यांचा वगैरे कार्यक्रम. तर आज आवर्जून दिवाळीचा एवढा सण असताना सुद्धा मी आला, इतका सुंदर कार्यक्रम वसई पोलीस स्टेशनला राबवत आहे. तर खरं तर ह्या कार्यक्रमाचा ना सगळ्यांनी दखल घेतली पाहिजे. शिवकालीन आहे, छत्रपती शिवाजी महाराज तर सगळ्यांचं आपल्या महाराष्ट्रात ते दैवतच आहे, त्याच्यामुळे काही प्रश्नच नाही. पण जे काही मुलांना यातून इतिहासकालीन कार्यक्रमात शिकायला मिळालं असतं आवर्जून येऊन, ते खूप म्हणजे मनाला भावणार आहे. आणि मला तर खरं भारावून गेले हे सगळं बघून. तर वेळोवेळी हा वसईमध्ये कार्यक्रम त्यांनी राबवला पाहिजे. आणि मी त्यांना परत सांगेल की केव्हा तरी त्यांना परत आम्ही वसईत संधी देऊ आणि वसईकरांनी लाभ नक्की घ्यावा. आणि वसई पोलीस स्टेशनने छान कार्यक्रम, पहिल्यांदाच हा कार्यक्रम असं काही.
पोलीस प्रशासनाला आपण काय?
पोलीस प्रशासनाला वारंवार असे समाजाचे कार्यक्रम राबवतातच, पोलिसांकडनं नेहमी ते असते आणि हा कार्यक्रम त्यांनी अजून एवढा सुंदर आता लावलाय तर त्याचं तर कौतुक केल्यासारखंच आहे. आणि मी घाडीगावकर साहेबांचं कौतुक करते की खरोखर त्यांनी हा कार्यक्रम लावलाय. धन्यवाद. आणि आम्हाला आमंत्रण दिलं, आम्हाला बोलवलं, त्याबद्दल ही संधी आम्हाला मिळाली. त्यातलं मी एक नाणंही घेतलं आणि वसईकरांनी म्हणजे ज्यांनी घ्यावं त्यांनी ते घ्यावं. एक आपल्या नाणं आपल्याकडे असावं महाराजांचं, ज्या महाराष्ट्रात आपण राहतोय आणि महाराजांचे अतिशय नाणं तयार केले ते आपल्याकडे प्रत्येक मराठी माणसाकडे तरी आवर्जून एकेकाने ठेवावं, ही माझी सर्वांना आहे.
सर, आपण नेहमीप्रमाणे मीडियावरती प्रसिद्ध असतात, व्हॉट्सअप असेल, फेसबुक असेल, मी स्वतः बघतो. मी एक पत्रकार असून नेहमीप्रमाणे बघतो. आज मला एक बरं वाटलं की छत्रपती शिवाजी महाराजांच्या बद्दल आपण जागृत करता सगळ्यांना, सर्वांना. फक्त लोक छत्रपती शिवाजी महाराज मराठा आहे, हिंदू आहे पण बोलतात, पण आपण ते जागृत करता आणि किल्ल्यामध्ये ते काही चित्रित केलेलं आहे, आपण दाखवलं आहे आणि त्याची कथाही लिहिता आणि पेपरला आपले येत येत आहे प्रत्येक वेळीला, तेही मी वाचतो. पण खरोखरच तुमचा अभिमान आहे, मला अभिमान आहे तुमच्याबद्दल आणि तुम्हाला शुभेच्छा देतो. आपण हे त्या वसई पोलीस स्टेशन मध्ये आपण हे कार्यक्रम राबवता, तर जनतेसाठी आपण काय आव्हान देणार आहात या संदर्भात?
सर्वप्रथम तर अ, पोलीस हुतात्मा दिनानिमित्त सगळ्या ज्ञात अज्ञात वीरांना मानाचा मुजरा, त्यांना मानवंदना. त्यांनी जे काही देशासाठी अ, कर्तृत्व केलंय त्याच्या अ, त्याचा एक अ, एक स- आपण सर्वजण भारतीय म्हणून अ, काहीतरी देणं लागतो. खरं तर या सगळ्यामध्ये बा- बाळकृष्ण सरांचंच अ, अभिनंदन आहे की त्यांनी ही संधी दिली. खरं तर आपण छत्रपती शिवाजी महाराजांची नाणी पुस्तकामध्ये किंवा व्हॉट्सअप, फेसबुकवरती, सोशल मीडियावरती चित्र पाहतो, पण अनेकांना म्हणणं असतं की ती प्रत्यक्षात कशी दिसतात, त्यांचे पॅटर्न्स कुठले आहेत, त्याचे प्रकार कुठले आहेत, ती अ, त्यांची वजनं कशी आहेत, ते दिसायला कशी असतात, त्यांच्यावरती किती प्रकारच्या आकृत्या येतात. तसे छत्रपती शिवरायांच्या काळातली आणि नंतरच्या काळातली शिवराई या ठिकाणी मांडण्यात आली आहे. जवळपास अ, तुम्ही आता दिसत असेल तुम्हाला मागच्या बाजूला, तर साधारणपणे त्याचे मोठे मोठे फोटोग्राफ, दोन अडीचशे फोटोग्राफ्स आम्ही ठेवलेले आहेत आणि नाणी जवळपास शंभरच्या घरामध्ये मूळ नाणी ठेवलेली आहे. त्यामागचा इत- अ, मुख्य हेतू अ, या सणासुदीच्या निमित्ताने आणि अ, या हुतात्मा दिनाच्या निमित्ताने अ, आपण इतिहासाचं काहीतरी देणं लागतो आणि तो इतिहास कसा होता हे लोकांना कळलं पाहिजे, लहान मुलांना कळलं पाहिजे आणि हा पुढच्या पिढीला सुपूर्त झाला पाहिजे. म्हणून प्रत्येकाने याला भेट देणं गरजेचं आहे. आणि खरं तर पोलिसांचंच अभिनंदन आहे की त्यांनी अशा उपक्रमासाठी मला संधी उपलब्ध करून दिली. कारण आपण नेहमी बघतो की सणाला, उत्सवाला का सांस्कृतिक कार्यक्रम, नाच गाण्यांचे कार्यक्रम आणि आता समाजात काय चाललंय वेगळं सांगायची गरज नाही.
तर हे करत असताना आपला इतिहास लोप पावत असतो आणि इतिहासाचा एक विद्यार्थी या नात्याने मी नेहमी बघतो की मला संधी मिळाली पाहिजे. तर वसई किल्ला पोलीस ठाण्याने ही संधी उपलब्ध करून दिली, त्याबद्दल मी त्यांचे पुन्हा मनापासून धन्यवाद म्हणतो. आणि सर्व वसईकरांना आणि वसईच्या बाहेरच्या नागरिकांना हे प्रदर्शन विनामूल्य आहे आणि त्याचा जास्तीत जास्त आपल्या लहान मुलांना लाभ कसा होईल, त्यांना प्रत्यक्ष नाणं कसं बघायला मिळेल याचा विचार करून खरोखर या प्रदर्शनाला भेट दिली पाहिजे. धन्यवाद.
आपण लेख कुठल्या कुठल्या किल्ल्याचं लिहिलेलं आहे, प्रदर्शित केलेला आहे?
आतापर्यंत साधारणपणे चारशे तीन किल्ल्यांवरती लिखाण केलंय आणि याच्यावरती तेहतीस पुस्तकं प्रकाशित झाली आहेत माझी. आणि परमेश्वराने अजून चांगलं आयुष्य दिलं तर महाराष्ट्राच्या सर्व गडकोटांचा इतिहास लिहून काढणारच आहे. आणि अजून अनेक पुस्तकांचं लिखाण नवीन मराठीशाहीच्या इतिहासाचं, मोडीची कागदपत्र मी आता मोठ्या प्रमाणात भाषांतर करतोय, तर त्याच्यामुळे वसईचा नवीन इतिहासाचे ग्रंथ प्रकाशित होणार आहेत.
काही श्री पुढे तर चंद्र मागे. तर खूप सुंदर पद्धतीने चित्र बघा कशा वेगळ्या पद्धतीने
हो. हा, फुलं आहे.
राजाच्या मध्ये फुलं आहे. म्हणजे हे काय तासन तास अनेक तास बसून मी अभ्यास केला की हे का असं केलं. तर महाराजांना माहिती होतं की आपली लोक बदमाश आहेत, माझ्या कॉईनची रेप्लिका मारतात, म्हणून महाराजांनी सतत नवीन काढून ठेवले.
हा, ठीक. सतत नवीन करू शकतो.
आता मला एवढे मिळाले कदाचित महाराजांनी लाख पण काढले. सो आता मी लपून ठेवले माझे आहेत पाचशे सहाशे.
आणि शोधण्यामध्ये आपण म्हणजे हे
ठीक आहे. तर मागचं काय नाही, माझ्याकडे भारतातल्या चारही लोकांची नाव आहे. म्हणजे सोन्याचं ते नसणार भारतामध्ये आतामध्ये चार वेळेस सोन्याचं पॉलिश केलेलं, त्याने पाणी चढवलं असेल.
सोन्याचं आहे.
भारतामध्ये चारच माणसं भेटली त्यांच्याकडे
वकील साहेब, आज पोलीस स्टेशन मध्ये आपण आलात आणि आज पोलीस हुतात्मा दिन आहे, त्या दिनानिमित्तानं आपण आज या पोलीस स्टेशन उपस्थित आहात आणि आज कार्यक्रम आयोजित केलेला आहे आणि आपण एक काँग्रेसचे नेते आहात, तर आपण काय बोलणार आहात आणि जनतेसाठी काय जागृत करणार आहात त्या संदर्भात?
सर्वप्रथम म्हणजे आज अभिनंदन करायचं म्हणजे वसई पोलीस स्टेशनचं, की त्यांनी आज पोलीस हुतात्मा दिनाच्या दिवशी हा खूप चांगला उपक्रम त्यांनी राबवला. मी सर्व सर्वप्रथम वसई पोलीस स्टेशनचं अभिनंदन करतो की त्यांनी हा एक चांगला शिवाजी महाराजांचा चांगला उपक्रम आज राबवला आणि वसईच्या जनतेसाठी ठेवला. तर मी एवढाच सांगू इच्छितो की सर्वांनी याचा लाभ घ्यावा. हा वसई पोलीस स्टेशनमध्ये सकाळी दहा वाजल्यापासून पाच वाजेपर्यंत हा अ, अतिशय अ, दुर्मिळ नाणी नाणी ही वसई पोलीस स्टेशनमध्ये ठेवलेली आहे. तर याचा सर्वांनी लाभ घ्यावा हेच मी अ, सर्वांना आवाहन करतो.
हा, वाढले साहेब, वाढले. वाढले, उदम वाढले. तुम्ही शिवसेनेचे
आपण एक कार्यकर्ता आहात शिवसेनेचे आणि आपण ह्या ठिकाणी उपस्थित आहात. तर या पोलीस स्टेशन मध्ये पोलीस हुतात्मा दिन आहे, त्या निमित्ताने आज एक आपण भेट सदिच्छा भेट देत आहात, तर काय बोलणार आहात या संदर्भात?
सर्वप्रथम अ, वसई पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक श्री घाडीगावकर साहेब यांचे मनपूर्वक अ, आभार की त्यांनी हा कार्यक्रम इथे आयोजित केला आणि कार्यक्रम आयोजित करणारे आमचे डॉक्टर श्रीदत्त राऊत यांचेही अभिनंदन. तसेच वसईकरांना आम्ही आवाहन करतो की हा कार्यक्रम अ, नक्की पाहावा आणि शिवाजी महाराज जाणून घ्या. धन्यवाद.
नाव काय?
माझं नाव आहे चार्वी. आज मी ह्या पोलीस स्टेशन मध्ये आली आहे आणि मला खूप सारे कॉइन्स बघायला मिळाले आहेत. मी माझ्या भावाबरोबर इकडे आले.
आपण लोकांसाठी, मुलांसाठी काय बोलणार आहात? काय काय मोठं संदेश देणार आहात या संदर्भामध्ये?
सर्वांना इकडे यावं
आणि पाहावं आणि
आणि पाहावं.
तर यांनी जे कार्यक्रम आयोजित केला त्यांना काय बोलणार आहात?
धन्यवाद.
धन्यवाद.